नमस्कार मित्रांनो, आज आपल्या सप्तहिंद केसरीचा पेडगाव मैदानामध्ये पुन्हा एकदा एक नंबर झाला. मागील वर्षाचा एक नंबरचा मानकरी बकासूर व बलमा व ह्या दोन हजार चोवीसचा मानकरी बकासूर व लखन. नक्कीच आपल्याला बकासूरकडनं पुढच्या वर्षी पेडगावच्या तिसऱ्या फायनलच्या मैदानाची अपेक्षा असेल. मित्रांनो, आज बकासूरचा एकदम जोशामध्ये सेमी झाले, गट झाला आणि फायनलमध्ये प्रवेश झाला. गटामध्ये देखील चांगली लढत झाली हरण्या आणि भोंगामध्ये, पण बकासूरने शेवटी दाखवलं बकासूर तो बकासूरच. सेमीमध्ये पण बैल आपली गाडा चांगला पळाला बकासूर आणि लखन व फायनलला निर्विवाद वर्चस्व करून बैलाने पेडगाव मैदानाचा हिंदकेसरी किताबाचा मान पटकावला. नक्कीच मित्रांनो, लाखो प्रेक्षकांच्या नजरा बकासूर व लखन या गाडीकडे लागल्या होत्या आणि प्रेक्षकांची इच्छा कशी पूर्ण करावी हे मैदानात आज बकासूरने दाखवून दिलं व आज पेडगाव हिंदकेसरी किताबाचा एक नंबरचा मानकरी झाला तो.
अ, नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहे बकासूरच्या गोट्यावर. अनेक प्रेक्षकांच्या इच्छा होती की बकास बकासूरला पाहायचं होतं, तर बघू शकता तुम्ही बकासूरला. अ, दादा, काय सांगताय बकासूरबद्दल?
आता बकासूर, आता आम्ही लहानपणीपासून त्याला ट्रेनिंग वगैरे दिली. आम्हाला माहिती पण नव्हतं की बैल आज एवढं नाव करणं आमचं. आज बैल पळतोय त्यातच आम्हाला आनंद आहे.
तर अनेक लोकांचं म्हणजे प्रेक्षकांचा प्रश्न आहे की नक्की आपण मो- आपलं आणि मोहिल यांचं, मोहिल शेठ यांचं नातं काय बरं, ते बद्दल काय सांगाल?
मोहिल आणि मी लहानपणीपासूनचे मित्र. आम्ही लहानपणी आम्ही बकासूरला असंच नाही का आपलं माहिती पण नाही होतं की आम्हाला बैल पळन म्हणून. आम्ही लहानपणी त्याला असं जा इथं असं खाली हे गर रोड आहे तिथं आम्ही फेरे वगैरे काढायचो बैलाला लहानपणी. मग बैल असा घोडीला वाढून पळायचा. तिथून बैल जेव्हा स्टार्ट झाला ते बैलाने आजवर मागं वळून बघितलंच नाही.
तर अ, अनेक अ, म्हणजे आत्ता आपण बैल पळतोय आपला, त्या टायमाला बकासूरला बघून म्हणजे लोक लोकांच्या प्रतिक्रिया काय होत्या जेव्हा आपल्या बैलाला नावं ठेवली जात होती?
लोकांचं कसं आहे, मग आता पब्लिकचं कसं असतं, कोण ह्याचा फॅन असतं कोण त्याचं. मग आता ह्याच्या विरुद्ध कोण असतं ते ह्याला बोलतात, पण जे ह्याला बोलतात त्यांना त्यांचं कळूनच जातं की मग त्यांचं काय ना काय वाईट होतंच बैलाला. मग ह्या बकासूर हा देवाचा अवतार आहे, ह्याला कोणी नावं ठेवली ना त्यांचं त्यांनाच काय ना काय फळ भेटूनच जातं.
आणि अनेक लोक बोलत होते की वायदी घेतली जाते, परंतु ज्या टायमाला बकासूर पळत होता त्या टायमाला बरं तुम्हाला कोण बैल देत नव्हतं, त्या टायमाला देखील तुमच्याकडनं लोकांनी वायदी घेतली, त्याबद्दल?
हो हो घेतली ना लोकांनी वायदी. आता ज्याचा बैल पळतो त्याला वायदी, तो वायदी घेतोच पहिली गोष्ट. आता आमचा बैल पण स्टार्टिंगला नव्हता पळत तेव्हा लोकांना आम्ही पण वायदी दिलेली आहे.
आणि आता आता सध्या बकासूरचं म्हणजे तुम्हाला कसं काय जा- जाणवलं की नंतर नंतरला म्हणजे बैल चांगला पळायला लागला, त्यानंतरला तुम्हाला कसं काय म्हणजे प्रवास कसा झाला पुढं नंतरला बकासूरचा?
प्रवास नंतर त्याचं पहिलं मैदान आम्ही नारायणपूरचं खेळलो. त्याच्या अगोदर बिनजोड खेळलेलं आमच्या तालुक्यात. त्याचं प पहिलं मैदान आम्ही नारायणपूरचं केलं. तिथं आम्हाला कसं बैलाला आम्ही गटाला तिघच जण मोहिल पुढं बैल धरून आणि आम्ही मागून त्याला ढकलत ढकलत नेत होतो खाली. लोक फुलं हसत होती नाही का की हा पळण म्हणून पळण का म्हणून. आम्ही एक जण त्याला असं कासरा नाही का आम्ही मागून ढकलत ढकलत चाललेलं त्याला. जसा बैल खालून आला तसं लोकांनी तोंडातच बोटं घातली.
अ, तुमचं बकासूरच्या म्हणजे आठवणीतलं असं सर्वात मोठं झालेलं मैदान कुठलं की म्हणजे ते मैदान कधीच आपल्याला विसरता येणार नाही असं?
ते- त्याचं मैदान चंद्रहार दादांचं नाही का, रुस्तम हिंद केसरी, ते मैदान एक न- आमचं मग एक आम्हाला सगळ्यात आवडती मैदान आणि त्याचं एकदम नाही का त्याचं आवडतीचं मैदान आम्हाला तेच होतं.
अ, रुस्तम हिंद. आणि त्याच्यासोबत महिब्या बैल पळालेला आपला, त्या महिब्या बैलाबद्दल काय सांगाल?
बैल पण तो पण बैल चांगलाच पळतो आणि दोघांची पण गाडी चांगलीच पळायची. आत्तापर्यंत तीन वेळा गाडी पळलेली आणि तीन वेळा गाडींनी एक नंबर केला त्या.
आणि आता येत्या आगामी मैदानात कोणत्या फक्त तारखेच्या मैदानात बकासूर दिसेल हे सांगा बरं प्रेक्षकांना.
आत्ता बकासूर आता एकोणतीस तारखेला पळताना दिसेल.
आणि आता मागील हे मैदान झालं अ, वादळचं आणि बकासूरचं, त्या टा तीन फेऱ्यात गाडी कशी पळाली?
चांगलीच पळाली, तिन्ही फेरी गाडी चांगली पळाली, तो पण बैल चांगला पळतो.
आणि आपल्याला बकासूर आणि मथुरचं नियोजन कधी दिसेल बरं पाहायला?
बकासूर आणि मथुर आता ही गाडी लवकरच पळताना दिसेल.
आणि आपली नवीन खरेदी कुठली खरेदी केली आता?
नवीन खरेदी आता हे शंभू आहे आणि एक साम्राज्य म्हणून.
साम्राज्य आणि शंभू केलंय काय?
हा,
थांबा जरा, थांबा. हा.
साम्राज्य बघा ते.